आदरणीय बाळासाहेबांबरोबर मी आलेले आणि त्या ठिकाणी आता बघतो काय तर जस्ट पोहोचलेलो आहोत आम्ही. परंतु आमच्या सगळ्यांचं म्हणणं हेच आहे की ही लोकशाहीची निवडणूक जी आहे ती पारदर्शक पद्धतीने झाली पाहिजे. त्याच्या संदर्भामध्ये आमचे नेते जननायक आदरणीय राहुल गांधीजींनी वारंवार वोट डिलीट केले जातात, कसे वोट ऍड केले जातात, मतदार यादीशी कसा खेळ खंडोबा करण्याचं काम केलं जातं, या संदर्भामध्ये या ठिकाणी
आज आज एकत्र आज एकत्र येणं जास्त महत्वाचं महत्वाचं होतं का एकत्र येणं?
असं आहे की आमचे साहेब त्यांच्याबरोबर मी या ठिकाणी आलेले आहे आणि हा जो महत्त्वाचा मुद्दा ज्याच्याबद्दल निवडणुकीसंदर्भात आपण जो उपस्थित केलेला आहे, हा जो मुद्दा आहे हा आदरणीय जननायक राहुल गांधीजींनी मुद्दा जो त्या ठिकाणी सुरू केलेला आहे. वोट चोर गद्दी छोड ही अभियान सध्या आमचं काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुरू आहे. सिग्नेचर कॅम्पेन त्या ठिकाणी आमच्या चालू आहेत. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही या संदर्भामध्ये जाणार आहोत आणि त्यामुळे या मुद्द्यावरती बोलायचं झालं तर लोकशाही टिकली पाहिजे, त्या ठिकाणी संविधान टिकलं पाहिजे आणि जे होणारं इलेक्शन जो या सगळ्या लोकशाहीचा आत्मा आहे तो राहिला पाहिजे आणि म्हणून आम्ही या ठिकाणी
आज देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांना सुद्धा इन्व्हाइट करण्यात आलं होतं, पण ते आले नाही ताई. कसं काय बघताय गोष्टीकडे?
असं आहे की ह्या जी प्रक्रिया आहे, इलेक्शन आहे, ही इंडिपेंडंट बॉडी आहे. अपेक्षा करतो की स्वायत्त बॉडीने स्वायत्त तऱ्हेने काम करावं. ज्या तऱ्हेने ही भूमिका आहे की सगळ्यांची भूमिका असली पाहिजे होती सर्व पक्षांची, आणि म्हणून अपेक्षा होती की भाजपने सुद्धा याच्यामध्ये यायला पाहिजे, पण मला माहिती आहे की ते येणार नाहीत, कारण ज्या तऱ्हेने इलेक्शन कमिशन जे आहे ते त्यांच्या हातचं खेळणं झालेलं आहे. आज आम्ही सातत्याने आरोप करत आहोत की मोठ्या प्रमाणामध्ये इलेक्शन कमिशनच्या हा?
आले नाहीत.
नाही, बाळासाहेब थोरात आलेत ना आमचे ज्येष्ठ नेते, त्यांच्याबरोबर आलेले.